नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो बघा, प्रत्येक महानगरपालिकेच्या जाहिराती या ठिकाणी येत आहेत, निघत आहेत आणि ज्या काही उर्वरित आहेत त्या सर्व महानगरपालिकेच्या ज्या काही जाहिराती वगैरे आहेत त्या तुम्हाला मिळत जातील. सो काळजी नका करू. तर खूप जणांचं डाऊट असं होतं की प्रत्येक महानगरपालिकेमध्ये जी काही हे आकृतीबद्ध वगैरे झालेले आहेत किंवा याला मान्यता वगैरे देण्यात आलेली आहे, तर त्याच्यामध्ये नेमकं स्टाफ नर्सची पदे वगैरे कितपत आहेत हे आपल्याला पाहायचं होतं. सो खूप जणांना डाऊट जो आहे तो आपण आजच्या या व्हिडिओतून क्लिअर करणार आहोत. सो नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि परत परत सांगतोय, माझ्याकडे G N M, A N M या सर्व पदांच्या ज्या आहेत त्या नोट्स माझ्याकडे उपलब्ध आहेत. परत परत तुम्हाला सांगतोय, जेवढं लवकर होईल तेवढं ते माझ्याकडून हस्तगत करून घ्या. माझा जो क्रमांक आहे तो या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अथवा थोडं ते असू द्या. ओके, सो आता आपण सरळ काय करूयात, सुरू करूयात आणि जे काही आवश्यक असलेलं माहिती आहे ती आपण पाहूयात. आता इथं जर बघितलं तर जी जालना महानगरपालिका आहे ना, तर त्या जालना महानगरपालिकेमध्ये जवळपास जे आहे ते स्पेशली करून हे बघा, अ, याच्यामध्ये जे काही रिक्त पदे आहेत ते पाहूयात आपण. चला, अ, इथं काय दिले की याच्यामध्ये जे जालना महानगरपालिकेमध्ये आहेत ती पाच रिक्त पदे आहेत जी ए एन एम ची शासनानं मंजूर केले आणि त्याच्यामध्ये अजून भर वगैरे जर पडून जर विचारलं तर याच्यामध्ये जर बघितलं तर ही पाहू शकता, ही सहा पदे या ठिकाणी रिक्त आहेत. ओके, ते मान्यता वगैरे मिळालेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. हा, इथं फक्त आपण महानगरपालिकेचे जे काही स्टाफ नर्सची आहे तीच आपण या ठिकाणी विचारात घेणार आहोत. आता हे जर बघितलं तर हा जी आर कुठला आहे, तर हा मीरा भाईंदर. माझ्या मते ही जाहिरात वगैरे आलेली आहे. सो ज्यांनी ज्यांनी अर्ज वगैरे केलं नसेल, केला असेल किंवा जे आलं मीरा भाईंदरचं, सो हे स्किप करा. त्यानंतर नांदेड महानगरपालिकेसंदर्भात खूप जण विचारपूस करतात, तर नांदेड महानगरपालिकेमध्ये थोडं कमी प्र-, प्रमाणात आहेत. पाहू शकता ही जी नांदेड महानगरपालिकेमध्ये पदे आहेत तर ती पाहून घ्या. अ, एक मिनिट, हं. चला, अ, ही जी नांदेड महानगरपालिकेमध्ये पदे आहेत तर ही बघा कितपत आहेत. जवळपास हे थर्ड नंबरचं श्रेणी यांनी बेचाळीस क्रमांकाचं जे पद आहे ना, अधिपरिचारिका, स्टाफ नर्स किंवा नर्स मिडवाईफ याची जवळपास एकूण पदसंख्या सहा रिक्त आहेत. ते तुम्हाला, अ, काय भरतील वगैरे किंवा येणाऱ्या जाहिरातीमध्ये ती तेवढी पदे तुम्हाला दिसतील. ओके, म्हणजे ज्या काही तुम्ही जिल्ह्यातून बिलॉंग करता त्या जिल्ह्याच्या ज्या काही जाहिराती वगैरे आहेत ते तुम्हाला काल कळणं फार महत्वाचं आहे. त्याच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो महत्वाचा आहे. आता बघा याच्यामध्ये जर बघितलं तर कोल्हापूर महानगरपालिकेचं जी आर तुम्हाला माहिती असेल. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये एक चांगल्या पद्धतीची पदे आहेत. जर इथं जर बघितलात तर तुम्ही पाहून घ्या, याच्यामध्ये बघा ऑलमोस्ट किती पदे आहेत. ही जी आहे ती एकच मिनिट, हम्म. ही जर बघितली तर याच्यामध्ये जी आहे ती पाहून घ्या. या ठिकाणी हे सव्वीसावं संवर्ग आणि सत्तावीसावं हे जी एन एमचे जवळपास किती त्र्याहत्तर आहेत आणि त्यानंतर जर बघितलं तर ए एन एमचे जे आहेत ती तेवीस पदे आहेत. सो जे कोणी जी एन एम किंवा कोल्हापूर जिल्ह्यातले आहेत त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे. त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जॉब त्या ठिकाणी मिळू शकतो. ओके, परत अजून जर पुढे पाहिलं तर अजून वेगवेगळ्या महानगरपालिका आपण पाहूयात, काळजी नका करू. हा, इचलकरंजीचा काल परवा जो आहे तो महानगरपालिकेमध्ये रूपांतर वगैरे झालंय, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा ज्या काही स्टाफ नर्सच्या जागा आहेत पाहून घ्या. या ज्या स्टाफ नर्सच्या जागा आहेत पहा, इथे तुम्हाला मी व्यवस्थित प्रोव्हाइड करून दिले, काळजी नका करू, फक्त व्यवस्थित पाहून घ्या आणि जे काही आवश्यक असलेलं स्टडी मटेरियल आहे ते माझ्याकडून घेऊन तुम्ही काय करा, अभ्यासाला आत्तापासून लागा, कारण का परीक्षेच्या सेमिस्टरमध्ये किंवा जे काही तुमचा वेळ आहे तो आत्तापासून जर सुरू केलात तर तुमचा जास्तीत जास्त अभ्यास होईल आणि जो काही वेळ आहे तुम्हाला जास्तीत जास्त आत्तापासून जर सुरू केला तर जास्त मिळेल अभ्यासाला वगैरे. चला, इथं जर बघितलं तर याच्यामध्ये सुद्धा इचलकरंजीमध्ये जे आहे ते त्र्याहत्तर जागा या ठिकाणी रिक्त आहेत. येणाऱ्या पदभरतीमध्ये या एवढ्या एवढ्या जागा त्या तुम्हाला दिसतील. आलं लक्षात? हा, आणि इथपर्यंत जर आलं असाल, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, परत तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा जे आहे ते सर्व शेअर करून द्या. बाकी ही जी आहे ती स्पेशली जर सांगायला गेलं तर हे सांगली आणि मिरज कुपवाड महानगरपालिकेचं आहे. ओके, तर याच्यामध्ये जर बघितलं तर ज्या काही रिक्त जागा आहेत पाहून घ्या, कुठं दिले, हा हे परिचारिका, याच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात एक ऐंशी ज्या जागा आहेत त्या नवनिर्माणित आणि परत मंजूर झालेल्या जागा याला धरून दिलेलं आहे. ओके, हा हे इथं आहे ब्याऐंशी संवर्ग किंवा क्रमांक, याच्यामध्ये नर्स मिडवाईफ जी एन एमच्या वगैरे दिलेल्या आहेत. ओके, हे सगळं अशा पद्धतीनं आहे. जे जे विद्यार्थी तयारी करत आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांना विनंती आहे जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर अभ्यासाला लागा आणि जे काही आवश्यक असलेलं स्टडी मटेरियल आहे ते माझ्याकडून तुम्ही घेऊ शकता. पेड आहे बट परवडेल अशी फी आहे, बट तुम्हाला सांगतो परत परत जे मटेरियल दिलं जाणार आहे ते फार उपयोगी तुम्हाला पडेल. त्यामुळे विनंती आहे जेवढं जास्त लवकरात लवकर होईल तेवढं लवकर अभ्यास सुरू करा. बाकीच्या ज्या काही रिक्त महानगरपालिका आहेत त्या सर्व महानगरपालिकेचं शोध मी घेईन, काळजी नका करू. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये कितपत मंजूर जागा आहेत, परत किती त्याच्यामध्ये भर झालेली आहे, त्यानंतर किती तुम्हाला मंजूर होतील जाहिराती वगैरे आले तर त्याच्यामध्ये किती रिक्त असतील हे तुम्हाला मी प्रोव्हाइड करून देईन. सो काळजी नका करू. बाकी काही डाऊट असतील कमेंट करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशाच पद्धतीच्या सर्व ज्या काही जाहिराती संदर्भात अपडेट आहेत आपल्या या चॅनलवरती आपण अपलोड करत असतो, सो त्याचा तुम्हाला परिपूर्ण फायदा या ठिकाणी होत जाईल. ओके, सो आता धन्यवाद, तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेटमध्ये. बाकी शेअर करून द्या ज्यांनी ज्यांनी स्टाफ नर्सची तयारी वगैरे केलेली आहे, ज्यांचा डिप्लोमा किंवा जो काही नर्सिंग कोर्स आहे झाला असेल तर त्यांना शेअर करून द्या, की त्यांना कळू द्या की तुमच्या जिल्ह्याच्या महानगरपालिकेमध्ये कितपत जागा वगैरे आहेत. ओके, सो व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या आणि तयारीला आजपासून लागा. ज्यांना कोणाला नोट्स हवे असतील नर्सिंग नॉन नर्सिंगचे, कॉन्टॅक्ट करून द्या, खाली माझा क्रमांक आहे. धन्यवाद.